माळ सिरसकर यांच्या वतीने आजच्या या मैदानाचं सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं या मैदानासाठी महाराष्ट्राच्या काण्याकोपऱ्यातून एक हजार एक बैलगाडी मालकानी गाड्या नोंद केल्या त्यामध्ये एकूण शंभर गट पळाले दहा सेमी पळाले आणि फायनलचा फेरा एकशे अकरा फेऱ्याचं मैदान सकाळी पावणे आठ वाजता या मैदानातला पहिला फेरा पळाला आणि बरोबर सहा वाजता या मैदानाचा फायनलचा फेरा संपला आणि त्या फायनलच्या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल फायनल मध्ये एकूण दहा गाड्या पडल्या त्या तीन गाड्या लॉबी झाल्या त्या तीन गाड्याने या ठिकाणी उत्तेजनात बक्षीस देऊन या ठिकाणी विजेता बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाणार आहे त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळमा प्रसनं माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांची गाडी या गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पळाली संत सद्गुरू बाळोमामार सण माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पळाला आणि त्याच्याबरोबर मोरिया एंटरप्रायजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम मुरुमकरांचा वीर पळाला वीर आणि माऊली आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील हिंद केसरी जुना बैलपोळा मैदानातील दुसरी बक्षाची मानकरी ठरलेली गाडी आहे तास क्रमांक दोन वर गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनि शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर ही गाडीला उत्तेजना बक्षी देऊन या ठिकाणी विजेता बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पाळाली जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान रूप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवार यांचा उजवीला पाला चित्रिया आणि त्याच्यासोबत विश्वजित दादा देशमुख मिलिटरी आपसिंगे यांचा चित्र्या चित्र्या चित्र्याचा सुंदर असा साज आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील उत्ते नाटक क्रमांकाचे मानकरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळ शिरस्करांचे एक नामवंत मैदान आणि या मैदानातली तिसरी उत्तेजनताचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर ठरली गाडी आय एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान खोट याही गाडीला उत्तेजना या ठिकाणी केला जाईल सुंदर अशी गाडी पळाली आय एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोहली आणि एकनाथ पाटील घोट दर्जाई यांचा या ठिकाणी मुंबईचा छोटा वस्ता सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी आर्या मिलिंद पाटील कोचगाव अंबरनाथ आणि विठ्ठल नाना बुतकरांचा भुंगा डॉन पळाला भुंगा आणि सरजा आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तेर्ट्य क्रमांकाचे तिसरे बैलगाडी मालक हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला गाडी हबीब पठान शाखेर पठान बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली हबीब पठान शाखिर पठान बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी सम्राट पाहिला आणि त्याच्यासोबत मानसिंग गायकवाड दादा शेटफळकरांचा वकील पळाला वकील आणि सम्राट आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैल पोळा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर केसरी जुना बैल मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी अर्ध नटेश्वर वसन्न वेता सा प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा सहावा सुंदर सुंदराची गाडी पहाली अर्धनारी नटेश्वरी वेता प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव भारत वळखुंदे निमगावकरांचा सावकार पळाला आणि त्याच्यासोबत स्वर्गीय भरतसेठर पडगा पप्पू प्रांश सूर्यवंशी वांगीकरांचा मेहबूब पळाला महबूब आणि सावकार आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैलपोळा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला पाचव्या नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच व धरली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसन टिंबुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीस पाचवा क्रमांक अशी गाडी पाहिली सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंबुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीस गाव शिंदे यांच्या नावावरती नशी वाजवलं सुंदर अशी गाडी पाहली गोल्डन आणि बाजाची गोल्डन पणाला व्यंकटेश वाघमोडे गोविंद वाघमोडे टेंबुर्णीकरांचा गोल्डन आणि बाळू पोटे येवला टेंबुर्नीकरांचा भाजा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळसिरस आयोजित मानकरी ठरला ताज क्रमांक आठ वरील गाडी श्री संत बाळूबा प्रसन, प्रसन्न धोळोबा प्रसन्न मयूर शेठ झिमल गंगोटी या गाडीचा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्री संत बाळूमा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर सेठ झिमल गंगोटी यांच्या नावावरती नशीब आजमवलं उजवी पाला कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोड आणि घाटातील तीन फेऱ्याचा बेताज पाला आणि त्याच्यासोबत कुमारी आरोई पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पाला मथुर आणि रायफल आजच्या या जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तीन नंबरचा मानकर धरला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मामाबाचे अर्थमेज पोकल्यानव मालशिरस बाबू माने घरणी या गाडीचा तिसरा क्रमांक अशी गाडी पळाली मामाबाचे अर्थमो पोकल्यानवडा माळशिरस बाबूसेठ माने घरणी आणि बाळासाहेब माने घरणीकी यांचा सण दोन हजार चोवीस चा प्रथम क्रमांकाचा मानकरी चटणी पैलवानचा राजा चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याचा नामोलेख आहे असा राजापाल आणि त्याच्यासोबत सौभागती उर्मिलाताई मानिक माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या हिंद केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा राजा आणि राजा आजच्या या दोन हजार पंचवीस जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी ठरला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माल मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन वर धडील गाडी श्री सद्गुरु संत बाळबा प्रसन्न घाडंद श्री सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी या गाडीचा द्वितीय सुंदर अशी गाडी श्री श्री संत प्रसन्न सिद्धनाथ कटरेवाडी खरसुंडी सागर शेठ कटरे कटरेवाडी आराधना बार खरसुंडी त्याचबरोबर पॉवर प्लस कराड आणि किरण तनपुरे शिरवळ यांचा घरचा साज पाळला बाब्याडॉन आणि नवीन खरेदी दुर्गा ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील जुना बैलपोळा मैदानाचे क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध मैदान जिथे या ठिकाणी बोर्ड धावायला जागा शिल्लक नाही शिस्तबद्ध या मैदान। मैदानाचा एक नंबर चा मान करी हिन केसरी जुना बैलपोळा मैदान माल शिरस्करांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक चार वर धवली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप कारुंडे आणि नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे शेठ संतोष शेठ साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम मंगवा सुंदर अशी गाडी पाळाली नाथ प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव संतोष शेठ साळुंके अर्णव शेठ साळुंखे आणि स्वामी साई सचिन शेठ खरक कडाव वरचे ओले यांचा या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव दशम इंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक विक्रमी खरेदी तिरंगाई प्रसन्न सांजेबा प्रसन्न अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप आदित्य डेव्हलपर्स कारोंडे अमर ज, अमर जाधव सोनगाव आणि अटील ड्रायव्हर तामखडा यांचा चिक्या पळाला बाकासूर आणि चिक्या आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरीचा मानकरी केला अटील ड्रायव्हर तामखडा कराणी विजेत्या सरोबर गाडी मालकांचं चालकांचं आणि समजा